तब्बल आठशे वर्षानंतर दिवाळीत पाच महाराजयोग निर्माण होणार. या चार राशी रातोरात होणार धनवान. पैसा, प्रेम अन प्रतिष्ठाही कमावणार. या राजयोगांमध्ये शुक्रादित्य, हंस महापुरुष, निचभंग, नवपंचम आणि कलात्मक हा राजयोगांचा समावेश आहे. हे राजयोग अत्यंत शुभ मानले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार दिवाळीत काही शुभ ग्रहांच्या राशी परिवर्तनामुळे शुभ राजयोग निर्माण होतील. यंदाच्या दिवाळीत तब्बल पाच राजयोग निर्माण होणार आहेत. हे राजयोग तब्बल आठशे वर्षानंतर निर्माण होणार आहेत, ज्यात शुक्रादित्य, हंस महापुरुष, निचभंग, नवपंचम आणि कलात्मक हा राजयोगांचा समावेश आहे. हे राजयोग अत्यंत शुभ मानले जातात. हे बारा पैकी काही राशींच्या व्यक्तींसाठी अत्यंत लाभदायी सिद्ध होतील. या राशींच्या व्यक्तींवर महालक्ष्मीची अखंड कृपा राहील. या राशींचे चमकणार भाग्य, रातोरात होणार धनवान. एक. कर्क. कर्क राशीच्या व्यक्तींना दिवाळीत निर्माण होणारे हे शुभ राजयोग खूप अनुकूल सिद्ध होतील. या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. घर, गाडी, जमीन खरेदी करण्याचे प्रबळ योग आहेत. अचानक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होईल. या काळात अडकलेली कामे पूर्ण होतील. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. कुटुंबियांसोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. दोन. मिथुन. मिथुन राशीच्या व्यक्तींना हा काळ अत्यंत लाभदायी असेल. या काळात तुमच्या बँक बॅलन्समध्ये झपाट्याने वाढ होतील. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. खर्चावर नियंत्रण ठेवा. धार्मिक कार्यात मन रमेल. नोकरी, व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयार करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. आई वडिलांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल. तीन. तूळ. तूळ राशीच्या व्यक्तींसाठी दिवाळीतील हे राजयोग अत्यंत फायदेशीर ठरतील. मनातील सर्व इच्छा, आकांक्षा पूर्ण होतील. समाजात मान सन्मान मिळेल. या काळात नोकरी, व्यवसायात प्रगती होईल. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयार करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ लाभेल. फक्त मेहनत कायम ठेवा. कुटुंबियांसोबत फिरायला जाल. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. चार. मकर. मकर राशीच्या लोकांसाठी हा राजयोग अत्यंत सकारात्मक सिद्ध होतील. या काळात तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतील. आयुष्यातील ध्येय साध्य करण्यासाठी खूप कष्ट घ्याल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. या काळात खूप सकारात्मक विचार कराल.
सगळीकडे तुमचे वर्चस्व असेल. फक्त मेहनत कायम ठेवा. आरोग्य उत्तम राहील. धार्मिक यात्रा कराल. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.